तीन
हां, one two three start.
one two three Start. पाणी आले इथं पत्ते ताकद
हां. संपली.
तंपी.
हां.
पट्टी तंपी.
हां.
पयो.
पाहुणे आले. इथं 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 पाहुणे आले. इथं बसले. साखर संपली, पत्ती संपली. अगो भैया. अशा परिस्थितीमध्ये कसं जगायचं हे रायांशकडून शिकायला पाहिजे, कारण माझा खूप स्ट्रॉंग बॉय आहे हा. आज तीन दिवस झाले ॲडमिट केलं, त्याच्या हाताला सलाईन आहे, ब्लड टेस्ट होत आहेत, सगळंच होत आहे. ते एक काम करायला आलो आणि एक काम का एक काम झालं आमचं. आम्ही त्याची गाठ काढायला आलो, पण त्याला झाली सर्दी. ती दोन ते तीन दिवस झालं सर्दीचाच विलाज चालू आहे. पण काय करणार, पोरांना काहीतरी टाईमपास म्हणून हे असं काहीतरी ट्रेडिंग रील बनवली. इकडे आमची सह्याद्रीबाई झोळीत झोपली होती, कारण पर्याय नव्हता झोळी बांधण्याशिवाय. घरी ती झोळीत झोपत नाही, पण म्हटलं इथे उठली का सारखी एक एका आवाजात उठून जाते. इथे उठली तरी थोडासा झोका दिला की आपली झोपून जाते, म्हणून तिला आपला झोका भरून दिला आणि ती झोपली. इकडे रायश ॲपल खात होता, कारण खूप थकल्यासारखा झाला बिचारा. काय करणार, पण पर्याय नाही त्याचं ऑपरेशन केल्याशिवाय. आणि होईल लवकर तो नीट, लवकरात लवकर.